ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर हे पुन्हा एकदा शिवसेनेच्या तिकिटावर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत उभ्या राहिल्या असून त्यांचा प्रचारही सुरू झालेला आहे. मनीषा वालेकर यांनी अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम अक्षरशः पिंजून काढलेला आहे. त्याचबरोबर अंबरनाथकरांचाही प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान अंबरनाथ पश्चिम वांद्रापाड्यातील पॅनल क्रमांक दहा मध्ये भाटवाडी, दुबई कॉलनी, इंदिरा कॉलनी या परिसरात घरोघरी जाऊन शिवसेनेला मतदान करा, त्याचबरोबर धनुष्यबाणाला निवडून द्या अशी विनंती नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा वालेकर हे नागरिकांना करत असून नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तसेच शिवसेनेचे नगराध्यक्ष उमेदवार मनीषा वालेकर, पॅनल क्रमांक दहाचे विकास सोमेश्वर, दीपा गायकवाड या तिन्ही उमेदवार परिसरातून निवडून येणार असल्याचा विश्वास शिवसेनेने व्यक्त केला आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.